हॅलो, हाय, नमस्कार. फॅमिली रील्स तुमच्यासाठी या चॅनलवर स्वागत आहे. तर रोहिणी गायकवाड ब्लॉग चॅनल एक माझा होता, तर त्याच्यावर <clears throat> मी मेहनत खूप केली आणि मेहनत करून म्हणजे मला एवढं पण ॲक्टिंग नव्हती जमत, पण मी मेहनत केली, जशी जमती तशी केली आणि 3200 सबस्क्रायबर त्याच्यावर झाले. चांगले बऱ्यापैकी सबस्क्रायबर झाले. आणि माझं चॅनल जे बाकीच्याने केलं तेच मी पण केलं, की मला एवढं माहितीच नव्हतं की ईमेल ID किंवा आपलं हे ईमेल ID ती लिहून ठेवायची असती, तर मी काही लिहिलेली नव्हती, त्यामुळं माझं चॅनल आता बघा तो गेलेला आहे. तर आता ईमेल मला काही भेटत नाही आणि चॅनल तर तो व्हिडिओ तर एवढा वाढायला लागला आहे का, खूप तर खूप तो व्हिडिओ चालला आहे आणि एकाच व्हिडिओमुळं मला खूप सारं हे भेटलं आहे. अजून पण तो व्हिडिओ जवळजवळ 1,95,200पर्यंत तो व्हिडिओ गेला आहे. जवळजवळ तो व्हिडिओ 2 लाखापर्यंत जाईल आणि माझं चॅनल गेला आहे. जर तुम्हाला काय माहिती असेल की तो चॅनल आपला कसा कसा येईल, कसा नाही, काय काय करता येईल, त्याच्याबद्दल काय माहिती माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर मला त्या टायमाला काय माहिती नव्हतं खरंच की तर ते काहीच माहिती नव्हतं मला, त्यामुळं माझे चॅनल बंद झाला बघा. तर दसऱ्यापासून मी दसऱ्यात रील्स काढायला लागले आणि रील्स काढता काढता चॅनल आपला बंद झाला. आता काय करू ते समजा पण हां.
मम्मी हो. मम्मी, त्या पोराच्या आईला पण लावते का गं? पैसे नाही तर दे नाही ते मला.
अरे पण उद्याचा दिवस वाट बघ व 2 दिवस वाट बघ, उद्या परवा
आता आपण परवा चाललोय ना.
उद्या जाणारच आहे ना तू शाळेत.
किती छान फोटो आहे ते ग हे. अरे अजून केक हो गया, केकची
दीदी नाव ठेवलं, नाव टाकलं होतं की जशा आकाशात चंद्राची कोर, टिंब टिंब पती मिळाला थोर. जन्म दिला मातेने, पालन केलं पित्याने, टिंबांचं नाव घेते उत्तराचा अत्तराचा सुगंध.
अरे मम्मी, हो गे केकच समर्थ गायकवाड म्हणून केलं नंबर 1K झाली तुझी तेव्हा.
चंद्राकडे. कुठं?
केकच आहे का ते?
हा.
खाल्लं कशाला ते?
हे बघ, आपण 2024 मध्ये केलं तर तारीख बघ, तारीख.
हो का? किती? 2000 फाडलं का पण तू?
24. काय काम आहे 2024 मध्ये? म्हणजे आपण आपले सबस्क्रायबर किती लवकर वाढले एका वर्षातच.
लय वाढले.
2000 वाढले.
2000 ना तर 3200 झाले सबस्क्राईब.
म्हणजे अच्छा, 2300 झाले आपले वाढले.
हा, थांब, तुला दाखवते मी किती.
म्हणजे 3200 वाढले.
हा, मग झालं तर पप्पा.
1.5 किलोचा, अर्धा किलोचा केक.
जरा पण गेला.